इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या लाटेत गोरगरीब विद्यार्थ्यांना अंगणवाडीमध्ये हक्काचं शिक्षण मिळतंय. त्यामुळं या शासकीय अंगणवाड्या टिकणं गरजेचं आहे. पण panhala तालुक्यातील करंजफेण गावच्या अंगणवाडीच्या इमारतीचं वीज बिल ग्रामपंचायतीनं 3 वर्ष थकवल्यानं वीज मीटर काढून देण्याची नामुष्की ओढवली आहे. अंगणवाडीचं वीज बिल त्वरित भरून वीज पुरवठा सुरू करावा आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळावं अशी मागणी पालकातून होतीये. अंगणवाडीचं शिक्षण म्हणजे शैक्षणिक जीवनातील अंकुर असतो. त्यामुळं गोरगरीब विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाबरोबरच आवश्यक सेवासुविधा पुरवण्याची गरज असते. मात्र panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या आजी माजी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या राजकीय अनास्थेमुळं अंगणवाडीच्या इमारतीचं 3 वर्षापासून वीज बिल भरायला ग्रामपंचायतीला विसर पडलाय. वित्त आयोगाच्या निधीतून दरवर्षी देण्यात येणारी लाखो रुपयांची विद्युत उपकरणं धूळ खात पडून आहेत. ई लर्निंग टीव्ही संच झाकून ठेवण्याची नामुष्कीजनक वेळ आली असून विद्यार्थ्यांना ई लर्निंगविना शिक्षण घ्यावं लागतंय. विजेअभावी पंखा धूळ खात पडून असल्यानं विद्यार्थ्यांना उष्णतेचा त्रास सहन करावा लागतोय. इमारतीला लागून असलेल्या गटारीतून वाहणाऱ्या दुर्गंधीयुक्त पाण्याचा चिमुकल्यांना नियमित त्रास सहन करावा लागतोय. ग्रामपंचायतीनं मुख्य दरवाजाजवळच गटारीचं चेंबर बांधल्यानं चिमुकल्यांना शाळेत धोकादायकरित्या प्रवेश करावा लागतोय. अंगणवाडीमध्ये सेवा सुविधांची वाणवा झाल्यानं पटसंख्येवर त्याचा परिणाम जाणवू लागलाय. ग्रामपंचायतीनं अंगणवाडीचं वीज बिल भरून वीज पुरवठा सुरू करावा अशी मागणी पालकांमधून होतीये.